श्री गणेशाय नमः. सद्गुरुनाथ सरकार की जय. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ आनंत या राघवाचा. अनुभव आले अंगा, पुष्प नववे. मला काय व्हायचं की कोण जाणे, रोगी दिसला की तो परिचित असो वा अपरिचित, कोणीही असो, माझी त्याच्याविषयी सहानुभूती होत असे आणि त्याला दुरुस्त करता येईल का असे वाटायचे. उन्हाळ्याचे दिवस होते. केज येथील हायस्कूलला माझ्या पुतणीचे लग्न होते. त्यानिमित्त मी तेथे गेलो होतो. यापूर्वी चार वर्षे त्या हायस्कूलमध्ये मी शिक्षक म्हणून होतो, त्यामुळे ती वास्तू चांगलीच परिचित होती. इकडे तिकडे फिरत होतो, सर्व रिकामेच, कोणीच नाही. मुख्याध्यापक कक्षात एक लकवा झालेली व्यक्ती, नखशिखांत त्याचे शरीर हालत होते. अशी व्यक्ती मी क्वचितच पाहिली असेल. मी चौकशी केली, आपण कोण? मी शिक्षक, तो उत्तरला. मी म्हणालो, यावर उपचार नाही का केले? तो म्हणाला, भरपूर, लातूर, पुणे, मुंबई, तो सांगत होता, पण ते थोडेही कमी झालेले दिसत नाही. आपले नाव? मी प्रश्न केला. तो म्हणाला, विडेकर. मी म्हणालो, मी पाहू का प्रयत्न करून? तो म्हणाला, फार आभारी राहीन. कुठे राहता? येथेच शाळेच्या बाहेर गेटच्या बाजूला मी राहतो. मला दाखवाल का आपली खोली? त्याने आनंदून होकार दिला आणि ती खोली पाहून घेतली. लग्नाला अवकाश होता. एवढ्या वेळात मी हे काम हाती घेतले होते. मला कळत नव्हते मी काय वैद्य डॉक्टर होतो. या रोगाचे औषध मला माहीत होते.
मी एवढा उठाठेव का करीत होतो? माझ्याजवळ एक औषध होते, ते सर्व रोगांना ते जणू लागू होते असे मला वाटत होते. त्याचे नाव प्राणायाम. त्या माणसाला तो करता येईल का? हलणारा हात नाकावर स्थिर ठेवता येईल का? असे प्रश्न मला पडतच नव्हते. मी गावी होतो. रविवारी मी केजला येत होतो. रोग्यांची संख्या वाढलेली होती. गुरुवारी दुपारी सुट्टी होती, तोही वार सुरू केला. दोन्ही वारी मला उपवास होता, त्यामुळे जेवणाचा प्रश्नच नव्हता. मी घरी जाऊन संध्याकाळी उपवास सोडायचो. रोग्याला आपल्यापासून जेवणाचाही उपद्रव होत नसे. औषधे नसायची आणि पूर्वीची औषधे असल्यास प्रथम मी ती बंद करायचो. त्यामुळे काय बिल होईल याची त्यांना चिंता नसायची. त्यामुळे रोग निवारणास मदत व्हायची, नाहीतर बिलाची चिंताच रोग वाढवू शकते. रोग्यांना आपल्या गावी येण्याचीही तसदी घ्यायची गरज नव्हती. त्यांना घरपोच सेवा मिळायची. कुठे कुठे आग्रहास्तव दूध घेत असे, तेही बंद झाले. विडेकरांसाठी रविवार सोयीस्कर म्हणून रविवारीच त्यांच्याकडे येत असे. त्यांना प्राणायाम दिला. त्यांना मांडी घालता येत नव्हती. बारा वर्षापासून मी कधीच मांडी घातली नाही. मी म्हणालो, लवकरच मांडी घालता येईल असे सांगितले. त्यांनी दोन वेळेचा प्राणायाम चालू ठेवण्याचे निश्चित केले. त्या पुढच्या रविवारी मी त्यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. ते म्हणाले, चार दिवसातच मांडी घालता आली. मला बारा वर्ष ती प्रयत्न करूनही मांडी घालता येत नव्हती, ती आता सहज जमली. मला बरे वाटले. प्रक्रियेला सुरुवात झाली. ते काशीत ब्राह्मण असल्याचे कळले. त्यांना गायत्री मंत्र दिला. सकाळ संध्याकाळ प्राणायामाची गायत्री मंत्राने सुरुवात व्हायची. रोग निवारणाला गती मिळायची. लकव्याचा वेग कमी होऊ लागला. त्यांना तीन मुली. बारा वर्षापूर्वी त्यांची पत्नी वारलेली. मोठी मुलगी स्वयंपाक करायची. कधी कधी त्यांची आईही महिना दोन महिने तेथे मदतीसाठी राहायची. मोठी मुलगी लग्नाला आलेली होती. त्यांची लग्ने कशी होतील अशी चिंता असायची. आपला हा रोग मुलीच्या लग्नाला अडसर वाटायचा. पण माझ्या मते दहा महिन्यात त्यांचा हा रोग पूर्णपणे बरा झाला आणि दोन महिन्यांनीच मोठ्या मुलीचे लग्न पार पडले. हळूहळू सर्व मुलींचे लग्ने निर्विघ्नपणे पार पडले.
आणखी एक घटना मी सांगणार आहे. ती घटना याच गावची. मी तेव्हा गावीत शिक्षक म्हणून होतो. गावातील माझा संपर्क फार कमी होता. त्यातही माझी बैठक बिबनबुवा यांच्याकडे असायची. सर्व धर्म समभाव ही त्यांची वृत्ती. त्यांचा स्वधर्म इस्लाम होता. ते इतरही धर्मावर प्रेम करत असत, द्वेष नाही. गावात पोथी पुराण कीर्तनासहित त्यांची उपस्थिती असायची. श्रीमद भागवत गीतेचा त्यांचा चांगला अभ्यास होता. ते कृष्णाविषयी बोलताना आदरार्थी बोलायचे. असे म्हणतात की ते कुराणा इतकेच श्रीमद भागवत गीतेलाही पवित्र ग्रंथ समजायचे. एक दिवस ते आजारी पडले. मला याबाबत पाच दिवसांनी कळले. पाचव्या दिवशी समजले. मग मी गेलो. ते झोपलेले होते, पण अत्यवस्थ होते. ते जागे झाले. काय झाले म्हणून विचारले तेव्हा ते म्हणाले, कमरेपासून खालचा भाग सुजला आणि अत्यंतिक वेदना होत आहेत. आठ दिवस झाले, अन्न पाणी काहीच नाही. बैलगाडीतून कळंब दवाखान्यात नेले, काही उपयोग झाला नाही. परत आलो. त्यांनी अंबाजोगाईच्या दवाखान्यात जाण्याचा सल्ला दिला होता, परंतु मी नाकारला. मी तिथपर्यंत जाऊ शकणार नाही, म्हणजे जगूच शकणार नाही असे वाटल्याने गाव जवळ केले. तसा मीही प्रसिद्ध वैद्य, परंतु मीही हतबल झालो होतो. मी माझ्या हाताने इंजेक्शन औषधे घेतली, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. काय झाले हे मला कल कळण्यास मार्ग नव्हता. मी वैद्य असल्याने कुणाकडून अधिक बिल घेतले असेल का असाही विचार मनात यायचा. त्यावर विचार केल्यानंतर तसे काहीही घडले असेल असे मला वाटत नव्हते. आपण दिवसातून पाच वेळा नमाज पढत. ते हो म्हणाले. एखादा नमाजाचा वेळ चुकला का? ते थोड्या वेळ थांबले आणि म्हणाले, मी वैद्यकीय व्यवसायाच्या निमित्ताने खेड्यापाड्यांना जात होतो. परत येताना रात्रीचे अकरा बारा वाजत. लोकांनी दिलेले धान्य मी डोक्यावर घेऊन येत होतो. त्याने मी थकून जात होतो. एके दिवशी पाचवा आणि शेवटचा नमाज थोड्या विश्रांतीनंतर करू असे वाटले आणि झोपलो. ते सकाळीच उठलो. एक नमाज चुकलाच. तुमचे बरोबर आहे. एखाद्या वेळेस नमाज चुकला तर तो खाडे म्हणून दुसऱ्या दिवशी पाचव्याऐवजी सहा वेळेस नमाज पडत असतात.
परंतु जेव्हा अनेक वेळा तीच चूक घडत असेल तर ती क्षम्य नाही. गुरुजी, तुमचे म्हणणं बरोबर आहे. आत्ता मी पश्चिमेकडे तोंड करून नमाज पडतो. मी पालथे पालथा झोपलेलो आहे. मला झोपूनच नमाज पडावी असे वाटते. त्यांनी नमाज पडला आणि तोही झोपूनच. त्या दिवशी आमच्याकडे सण होता. पुरणपोळी होती. मी दोन पुरणपोळ्या, भात, कढी, आमटी याचे ताट घेतले व त्यांच्याकडे गेलो. त्यांनी जागा सोडली होती, अंगणात येऊन बसले होते. मी म्हटले, कोणी आणले येथे? ते म्हणाले, मीच आलो सरकत सरकत. मला बसता येऊ लागले. मगाशी नमाज पडला आणि चैतन्यच आले. मी म्हणालो, ताट वाढून आणले आहे, ते खा. त्यांनी ते सर्व खाऊन घेतले. सकाळी आठ वाजता पुन्हा त्यांच्या भेटीस गेलो. ते म्हणाले, मी नदीला गेलो होतो. मी म्हणालो, चालत? ते म्हणाले, चालत नाही, पळत गेलो होतो. अजिबात दुःख वेदना काहीच राहिले नाही. पण गुरुजी, मला हे सांगा, तुम्ही वेगळ्या धर्माचे, आम्ही वेगळ्या धर्माचे, तुम्हाला कसे कळले माझा नमाज चुकला म्हणून? मी म्हणालो, प्रभूचे म्हणणे आहे की दोन का तीन धर्म आहेत, पण मला एकच धर्म माहीत आहे, माणूस धर्म, जो सर्व प्राणीमात्रांशी जोडलेला आहे. एखादे वर्षमध्ये गेले असेल. एके दिवशी मी त्यांच्याकडे गेलो होतो. मला पाहिल्यानंतर त्यांनाही आनंद झाला अन अश्रूही आले. फार योग्य वेळी गुरुजी तुम्ही आलात. त्यांच्या अश्रुधारा चालूच होत्या. ते म्हणाले, माझ्या हृदयात वेदनाच फार होऊ लागल्या आहेत, मी जगूच शकत नाही. माझा अंत्यविधी धार्मिक पद्धतीने व्हावा एवढीच माझी इच्छा आहे. मी म्हणालो, तुम्ही मेलात तर विधी केला नसता काय? तुम्ही मरून तर दाखवा, आम्ही अंत्येष्टी शास्त्राप्रमाणेच करू. मी असे का म्हणतो? तुम्ही मरू शकणार नाही. हा रोजाचा महिना, आज पाचवा दिवस असेल. या पाच दिवसात तुम्ही एक वेळ तरी कुराण शरीफ हातात घेतले आहे का? ते म्हणाले, नाही. मी म्हणालो, आत्ता घ्या, त्यातला एक रुकू, अर्धचरण घ्या. त्यांनीही कुराण हातात घेतले. ग्रंथावरील वस्त्रे अलगद हाताने बाजूला केली आणि प्रेमाने ग्रंथाचे चुंबन घेतले.
आणि एक रुकू वाचला आणि त्यावरील उर्दू भाष्यानुवाद वाचला. वाचनही संपले आणि हृदयाचे दुखणेही संपले. ते एकदम ठणठणीत बरे झाले. या दोन्ही घटनात एक नमाजाची शक्ती तर दुसऱ्या घटनेत ग्रंथ पावित्र्याची शक्ती कुराण शरीफच्या व्यक्त केली आहे. तुम्ही म्हणाल, तुम्ही हिंदू असून नमाज आणि पवित्र कुराणचं महात्म्य सांगितलं. मला नमाज आणि प्राणायाम यात फरक वाटत नाही. चालू प्रतीत जिथे नमाज शब्द आहे तिथे प्राणायाम लिहिण्यास आला, तो खोडला आणि बाजूला नमाज हा शब्द लिहिला आहे. मला तरी काय माहीत आहे नमाज चुकला आहे आणि हा त्याचा दुष्परिणाम आहे. प्राणायाम चुकल्याने काय घडते याचा आम्हाला अनुभव आहे, तोच व्यक्त करून पाहिला आणि तो खरा ठरला. अनुभव एकच, नमाज असो वा प्रार्थना. आणि या पूर्वीच्या घटनेअंती प्रभू म्हणाला आणि तेथे अवतरण दिले. मला धर्म किती हे माहीत नाहीत, धर्म एकच, माणूस धर्म. माणसाने माणसाशी आणि इतर प्राण्यांशी प्रेमानेच वागावे. ज्ञानेश्वरांच्या भाषेत भूता परस्परे जडो मैत्र जीवांची. गावीच घडलेली आणखी एक घटना. एके दिवशी संध्याकाळी लाईट लावून शाळेत सर्व शिक्षक बसलो होतो. गावातच गावचे माजी सरपंच भाऊसाहेब देशमुख तेथे आले. गुरुजी, माझी कंबर दुखत आहे. त्यांनी आत्यंतिक वेदना होत असल्याचे सांगितलं. चार पाच दिवस झाले मला झोप नाही. मला कोणीतरी सांगितले तुमच्याकडे जा. मी तसा बीडच्या दवाखान्यात गेलो होतो. तेथे आपल्या गावातील तुकाराम देशमुख डॉक्टर आहेत. त्यांनी तपासणी केली. दोन मणके बदलणे आवश्यक आहे, ऑपरेशन करून घ्या. त्यांनी नंबरही लावला. आपला नंबरही आला. मी घाबरलो होतो. बरोबर कोणीच नव्हते. मी बाथरूमचे निमित्त केले व बाहेर निघून स्टँड गाठले व येथे पळून आलो. पण या वेदना बसू देत नव्हत्या. तुमच्याकडे आलोय, आमची पथ्ये तुम्हाला जमणार नाही असे मी म्हणालो. ते म्हणाले, काय पथ्ये? मी म्हणालो, मद्य आणि मांसाहार. ते म्हणाले, तुम्ही हे सांगणार आहात आम्ही जाणून होतो, ते सोडण्याची तयारी करूनच येथे आलो आहोत. मी म्हणालो, मग संकल्प करा सोडण्याचा. त्यांनी संकल्प केला. त्यानंतर आम्ही प्राणायाम दिला.
ते म्हणाले, पण हे केव्हा संपणार हे सांगा. मी म्हणालो, आठ दिवस. ते म्हणाले, इतके दिवस मी जगलो तर? म्हणजे जगूच शकत नाही, इतक्या मला वेदना होत आहेत. मी चार दिवस द्या असे म्हणालो. चार दिवस आणि चार रात्री अवघडच. मी म्हणालो, चोवीस तास म्हणजे उद्या संध्याकाळी या वेळेपर्यंत. ते म्हणाले, मला एक रात्र सहन करायची आहे, करतो सहन. त्यांना प्राणायाम दिला. सकाळी दिवस उगवायलाच ते माझ्याकडे आले. मी म्हणालो, भाऊसाहेब अजून बारा तास बाकी आहेत. ते म्हणाले, हो संध्याकाळी या असे मी म्हणालो. संध्याकाळी आजारपण थोडे सुद्धा राहिले नाही, तर ते पूर्णपणे संपले होते. असेच आमच्या गावचे, आमच्याच भावकीतले वकील बाळासाहेब खंदारे नागवेडा या रोगाने जर्जर झाले होते. मी केजमध्ये असून सुद्धा मला ते आजारी असल्याचे माहीत नाही. त्यांचे पुण्याचे जावई त्यांनी मला सांगितले, भाऊंची प्रकृती अत्यवस्थ आहे, त्यांचा हा शेवटचा क्षण असावा, कारण त्यांचे बोलणे तोत्रे बोबडे येऊ लागले आहे असे ते म्हणाले. दुसऱ्या दिवशी मी सकाळी दहा वाजताच तिथे गेलो. ते मला पाहताच आनंदी झाले. या आप्पा असा आदरार्थी उल्लेख केला आणि म्हणाले, आमचे काही खरे नाही, जीभ वळत नाही, तोत्रे शब्द येऊ लागले आहेत. दोन महिन्यापासून मी बिछाण्यावर पडून आहे. अनेक खाजगी सरकारी उपचार घेतले, पण काही उपयोग झाला नाही. मी म्हणालो, प्रभूचे अस्तित्व आपल्याबरोबर होते. मी आत्मविश्वासाने बोलत होतो. तुम्ही मला बोबडे तोत्रे बोलून दाखवा, मी इथे दीड दोन तास आहे. या काळात मी नागवेड्याचे रूप पाहिले. पाच इंचाहून अधिक रुंदीचा पट्टा होता. मी सांगत होतो, त्याची तोंडे काळी पडत चालली आहे, तो उताराला लागला आहे, तीन दिवसाहून अधिक काळ राहणार नाही, चौथ्या दिवशी तुम्ही कोर्टात जाऊ शकता असे मी म्हणालो. ते म्हणाले, मला दिसत नाही तोंड काळी पडलेली. मी म्हणालो, मला स्पष्ट दिसतात, तीन दिवसाचे आयुष्य आहे या रोगाचे, चौथ्या दिवशी तुम्ही कोर्टाला जाऊ शकता. कोर्टाला या आश्वासनाने ते प्रभावित झाले आणि शब्दही खरे झाले. तीन दिवसात रोग संपला आणि चौथ्या दिवशी ते कोर्टात गेले.
पंधरा वीस वर्षाच्या काळात एकही शब्द किंवा एकही रोगी केला नाही, कारण ती आश्वासने आपली नसतात, ती सर्वेश्वर प्रभूची असतात. असा आपला अनुभव आहे. आपल्याला काय वाटते त्याला महत्त्व नाही, त्याला काय वाटते काय महत्त्व आहे हे समजले. आणि नोहे माझी वाणी पदरीची, असा संत तुकारामांची ओवी आणि तोच आपलाही अनुभव.